नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त.
जय महाकाली देवालय ट्रस्ट कामोठे सेक्टर उन्नीस तर्फेही नवरात्र उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. अध्यक्ष सचिन शहाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रस्टने खास उपक्रम राबवले आहेत. तसेच सचिव काशीनाथ पिलाने, उपाध्यक्ष मनोज पडवळ, सौ प्रियंका सचिन गायकवाड, संगीता गायकवाड, माधुरी गायकवाड या मंडळाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे गरबा दांडियामध्ये भाग घेणाऱ्या रसिकांना कुठल्याही बक्षीस न देता रसिके निस्वार्थपणे खेळायला येतात आणि मंडप पूर्ण भरलेला असतो. आणि यावेळी पाऊस असूनही गरबा आणि दांडिया खेळणारे रसिक पावसात भिजत खेळण्याचं वेगळंच आकर्षण रसिकांना अनुभवायला मिळालं. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने कामोठ्यातील वातावरण भक्तिमय, उत्साहपूर्ण आणि सामाजिक सलोख्याचं प्रतीक ठरत आहे.
हे आम्ही जे सेवा या मंडळातर्फे जी आरती आम्ही करतो ते ही कसं आम्हाला देवीपासून जी आम्हाला ऊर्जा मिळते, गेली पंधरा वर्षापासून आम्ही अखंड सेवा करतो. त्याच्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचे कुणालाही आम्ही दुजाभाव करत नाही. हे आम्ही सर्वांना एकमताने सर्व एकत्रीकरण करून जेणेकरून बाबा प्रत्येक म्हणजे आपले भक्त मंडळ आहे प्रत्येकाला आम्ही सामावून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि ही आमची जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारी देवी आहे, असे अनेक अनुभव आमच्याकडे आलेले आहेत. आता आमच्या आल्यामुळे कसं कित्येक लोक आमच्याकडे नवस फेडण्यासाठी गेले चार पाच वर्षापासून आमच्याकडे येतात. हे आमचं पंधरा वर्ष पंधरा वर्ष आहे हे. आणि ही आमची अखंड सेवा जोपर्यंत देवी आमच्या आमच्याकडून करून घेतो तोपर्यंत आम्ही करण्याची इच्छा आहे. ज्या ज्यावेळेस आम्ही आरती करतो त्यावेळेस आम्ही तन मन धन हे सगळं दे देवीला अर्पण करतो. आणि आमच्यामध्ये असं पण हे की आमचे आमची आई आहे, आमच्या आई आईच्या पण ते एक देवी देव देवी शक्ती अंगात येते. जी आमची वहिनी आहे, वहिनीच्या पण अंगामध्ये देवी तुळजापूरची अंगात येते, आईच्या पण तुळजापूरची अंगात येते. म्हणजे ज्या ज्या अर्थी देवी देवीला सगळं हे वातावरण प्रसन्न प्रसन्न मिळते आणि प्रसन्न वातावरणामुळे ते देवी अंगामध्ये त्यांच्या खेळते. आणि त्याच्यामध्ये काय कुठल्या प्रकारचं ते हे होत नाही, ते मन मनसोक्त खेळतात आणि मनसोक्त त्यांना आम्ही आरतीचा आनंद देतो.
बोल अंबे मात की जय, बोल शेरावाली मात की जय, बोल महाकाली मात की जय.
साहेब, गेली पंधरावं वर्ष आहे आमचा गरबा खेळायचं आणि रसिकांचं या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी ज्या पद्धतीने प्रेम भेटतं आहे त्याबद्दल मी रसिकांचं आणि भाविक भक्तांचं मनापासून हार्दिक धन्यवाद करतो की आपण अशाच संख्येने या ठिकाणी येत आहेत. विशेष करून आम महाकाली देवालयाचे आमचे उप उपाध्यक्ष मनोज पडवळ, त्याचबरोबर आमचे सहकार्य करणारे आमचे सचिव सन्माननीय काशीनाथ पिलाने साहेब, माझी धर्मपत्नी प्रियांका, या सगळ्या आणि माझे सर्व बाकीचे सगळे कार्यकर्त्यांच्या सोबत आज हा हाच उत्सव गेले आम्ही पंधरा वर्षापासून करतोय आणि लोकांचा त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद भेटतो. हां, गेली प कामोठ्यामधील नागरिकांना बक्षिसाच्या मला नाही वाटत की बक्षिसांचं, कारण मी इतके वर्ष झालं गरबा करतोय. पहिली चार वर्ष आम्ही दिली बक्षिसं, त्याच्यानंतर पार्सलिटी व्हायला लागल्यानंतर काही कारणास्तव आम्ही बंद केली. पण गेली आता आठ वर्ष बघतोय आम्ही कुठलंही बक्षीस नाही देता. नागरिक या ठिकाणी त्यांचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी आणि भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येत आहेत, त्यांना कुठल्याही बक्षिसाची अपेक्षा नाही आहे, पण आनंदाने खेळत आहेत. हेच आमच्यासाठी देवालयाच्या वतीने खूप महत्त्वाचं आहे. देवालय समितीच्या वतीने आम्ही या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी लहान मुलांचे लसीकरण या ठिकाणी करतो. त्याचबरोबर आता या ठिकाणी आरोग्य शिबिराचं नियोजन आम्ही दसऱ्यानंतर म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ठरवलेलं आहे. आणि बाकींच्या जे रेग्युलर जी काय आहेत ती देवालयाच्या वतीने दर महिन्याला या ठिकाणी लसीकरण महानगरपालिकेच्या माध्यमातून होत असतं. मी एकच सांगेल दांडिया रसिकांनी, या आनंद घ्या, कारण वर्षाचा सण आहे आणि आनंदाने मनसोक्त पद्धतीने एक आपला सण खेळायचा आहे. गरबा म्हणजे देवीचं या ठिकाणी रूप असतं. महिलांचा मी तर मुलांना एक सांगेन की महिलेचा सन्मान करा. महिलेचा या ठिकाणी आता तुम्ही बघता की स्त्री भ्रूण हत्या होते. आता लहान आताच्या पद्धतीने आपण बघित असेल काही काही ठिकाणी कशा पद्धतीचे मोठे मोठे प्रकार करतायत. तर मुलांना माझे कसं सांगेल की आपल्या घरात आई बहिणी असतात आणि आपण गरबा खेळत असताना सगळ्यांनी आनंदाने खेळावं, महिलेचा सन्मान करावा. महिलेचा सन्मान करणं खूप महत्त्वाचं आहे, जे आमच्या देवालयाच्या वतीने आम्ही नेहमी करत असतो. भाविक भक्त येऊन बोलतात, भाविक भक्त सांगतात की आम्ही या या गोष्टी देवींकडे मागितल्या, या गोष्टी देवीकडे आम्ही प्रार्थना केली, आमच्या देवीने मागणं पूर्ण केलेलं आहे. अशा खूप प्रकारचे प्रकार माझ्याकडे येऊन देवा लोकांनी भाविक भक्तांनी सांगितलेले आहेत. त्यांना देवी त्या ठिकाणी पावताय आणि देवी पावत असले साऱ्या कामोठ्या शहरातील नागरिकांना पावावा. संपूर्ण पनवेल नगरीमध्ये ते देवींचं या ठिकाणी कामोठ्या शहरात एकच महाकालीचं मंदिर आहे. हे एक विशेष बाब आहे आमच्या आमच्या वतीने. आणि भाविक भक्तांचा जसा प्रतिसाद भेटतोय तसं आज तुम्ही बघितलंय पंधरावं वर्ष आहे आणि गरबा तुम्ही बघितलंच असेल तर तुम्हाला मला वाटत नाही काय जास्त काही सांगायची आवश्यकता भासेल. माझं हे आमचं जे महाकाली देवालय हे पंधरावं वर्ष आहे.
आशा व्यक्त करायच्या की महाकालीचं मंदिर आहे ते, त्याला आता पंधरा वर्ष झालं. मध्यंतरी सात वर्षापूर्वी काहीतरी पाडायचं नियोजन सरकारने केलं होतं, त्यामुळं मी पण तिला आडजोड झाले की बाबा हे वाचू दे, आणि ती वाचले म्हणजे तिचं ठिकाण राहिलंय तिचं, त्यामुळं मला असं वाटतं ती जागरूक आहे. तिच्यावर काय जे संकट आलेलं ते गेलं. आणि जे पिलान साहेब आहेत ते मनापासून आरती करतात, कधीही आरती थांबवत नाहीत ते, आणि खूप मन मनापासून आरती करतात, त्यांना मी धन्यवाद.
आजपर्यंत तुमचा काय?
हे अनुभव बघा, आता पब्लिकने पण बोललं पाहिजे जास्त. आपण आता देवी तर सर्वांचीच आहे, पण ती पावती म्हणजे लेकरा बाळांसाठी ती पावती, आणि ते येतात तिथं नवस फेडायला, तेव्हा कळतं की देवी पावती आपली. हा, एवढी ती श्रद्धा आहे. हो, इथं नवरात्रीमध्ये चालते आरती. आणि एक म्हणजे आमची एक आहे मावशी, त्या सकाळच्या पूजा करून जातात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.